श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावी असा एक उपाय बघणार आहोत जो आपल्याला हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. बघा, उद्याच्या दिवशी आलेली आहे हरतालिका, त्याचबरोबर शुक्रवार सुद्धा आहे. माता पार्वतीने हरतालिकेचं व्रत जे आहे ते भगवान शिवशंकरांसाठी, त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि मनासारखा वर मिळण्यासाठी केलं होतं. आपण महिलासुद्धा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी आणि कुमारिका इच्छित वरप्राप्ती होण्यासाठी किंवा चांगला वर मिळण्यासाठी हे व्रत करत असतात. आणि भगवान शिवशंकरांचं जे कोणतंही व्रत असेल ते एकदा करायला सुरुवात केली की ते व्रत कधीही मोडत नाही किंवा ते व्रत जे आहे ते आपण कंटिन्युअसली ठेवायचं असतं. आणि म्हणूनच हरितालिकेचं व्रत जे आहे ते प्रत्येकजण अगदी मनोभावे करतं. आता आपण सर्वजण हे हरतालिकेचं व्रत जे आहे ते करत असतो. याचबरोबर अगदी सोपा असा अत्यंत प्रभावी असा उपायसुद्धा आपल्याला करायचा आहे. तर उपाय जाणून घेण्याच्या अगोदर सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि मग आपण पुढे जाऊया. तर बघा, उद्या हरतालिकेचा दिवस आहे आणि शुभ मुहूर्त जो आहे तो अगदी सकाळी 6 वाजून 1 मिनिटांपासून तर 8 वाजून 27 मिनिटांपर्यंतचा आहे. तर या कालावधीमध्ये आपल्याला पूजन जे आहे ते करायचं आहे. जर शक्य असेल तर याच कालावधीमध्ये पूजन करा, पण जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही जर ऑफिसला जात असाल किंवा मग इतर कामांमध्ये तुम्ही जर बिझी असाल तर दिवसभरामध्ये कधीही ही पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. परंतु शक्य असेल तर सकाळी लवकर करा. या पूजेसाठी बऱ्याचशा वस्तूंची, सामग्रीची जुळवाजुळव करावी लागते. तर त्या सामग्री अगोदरच आजच्याच दिवशी यांची सर्व जुळवाजुळव जी आहे ती सर्वांनी करून ठेवा. दिवसभरामध्ये कधीही मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही करू शकता. हरतालिकेचं पूजन जे आहे ते झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय काय काय आहे तर तो व्यवस्थितरित्या मी तुम्हाला सांगणार आहे. उद्याच्या दिवशी आपण शिवलिंग जे आहे म्हणजे शिवलिंगाची प्रत्यक्ष स्वरूपामध्ये जे आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतं त्याची पूजा आपण करत नाही, तर आपण मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवतो आणि त्याची आपण उद्याच्या दिवशी पूजा करतो. म्हणजे जे शिवलिंग आहे ते आपण त्या पूजेमध्ये मांडत नाहीत, तर प्रत्यक्ष आपण स्वतःच्या हाताने शिवलिंग बनवून त्याची पूजा करतो. याचबरोबर सखी आणि पार्वती यांच्या मूर्तीसुद्धा बनवाव्या लागतात. सध्या बाजारामध्ये त्या अवेलेबल आहेत, आपल्याला सहजरित्या मिळतात. पण मग त्याच्यापेक्षा हाताने बनवलेलं शिवलिंग आणि माता पार्वतीची आणि सखीची मूर्ती जी आहे ती कधीही उत्तम. त्याचबरोबर नंदीची मूर्ती बनवतात, त्याचबरोबर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरामधली सुद्धा आपण घेऊ शकतो. आता या ज्या मूर्ती आहेत त्या कशा बनवायच्या, तर अगदी ढीक ठेवायचे फक्त, बाकी मूर्तीचं स्वरूप द्या असं अजिबात सांगितलेलं नाही. अशा पद्धतीने आपण ते बनवायचं आणि त्याच्यावरती 16 पत्री आणायच्या आणि त्या अर्पण करायच्या. तुम्हाला जर 16 पत्री भेटल्या नाही तर तुम्ही जितक्या पत्री मिळतील तेवढ्या त्याच्यावरती अर्पण करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं बेलपत्र जे आहे तर ते बेलपत्र आवर्जून सर्वात प्रथम बेलपत्रच अर्पण करायचं आहे. भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे बेलपत्र आणि त्याच्या अर्पण केल्याशिवाय, ते अर्पण केल्याशिवाय त्यांची पूजाच पूर्ण होत नाही. तर मग बेलपत्र जे आहे ते आपण आवर्जून अर्पण करा. उद्याचा दिवस आहे तो उपवासामध्ये दिवस असतो आपला, म्हणजे आपण उपवास करत असतो. बऱ्याच ठिकाणी बरेच जण निर्जली उपवाससुद्धा करतात, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी फलाहार घेतला तरीसुद्धा चालतं.
आणि त्याचबरोबर काहींना फारच शक्य नसतं तर त्या साबुदाणा वगैरे सुद्धा खातात. तर गोड पदार्थ जे आहे त्यांचं सेवन करावं किंवा रताळी वगैरे असतील तर त्यांचं सेवन करावं असं सांगितलं जातं. तर मग तुम्ही ते ते त्यांचं सेवन करून उद्याच्या दिवशी हे व्रत करू शकता. तर आता सकाळी पूजा मांडणी झाल्यानंतर किंवा दिवसभरामध्ये कधीही पूजा मांडणी करा, पूजा करून घ्या, भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद घ्या, भगवान भोलेनाथांना आपल्या मनातील सर्व इच्छा सांगा. त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे 2 सुपारी. तर या 2 सुपारी आपण घ्यायच्या आहे. पूजा झाल्यानंतर पूजा जिथे मांडलेली आहे त्याच ठिकाणी थोडंसं बाजूला आपल्याला या 2 सुपारी या पूजेमध्ये ठेवायच्या आहे. त्या सुपारींवरती आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहे. एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला ह्या सुपारी ज्या आहेत यांच्या समोर बसून आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर काय म्हणायचं आहे की आपली जी काही इच्छा आहे, मग तुमच्या घरामध्ये पैसा कमी पडत आहे, पैशांसंबंधी काही इच्छा असेल, मुलांसंबंधी काही इच्छा असेल की त्यांना करिअरमध्ये नोकरीमध्ये यश मिळावं अशी काही इच्छा असेल, घरामध्ये कोणती गोष्ट घ्यायची असेल, वस्तू घ्यायची असेल, त्याच्यासंबंधी काही इच्छा असेल, जी कोणती तुमच्या मनातील इच्छा असेल तर ही तुम्हाला या सुपारींवरती बोलायची आहे. काय करायचं आहे, सुपारींना हळद कुंकू अर्पण केलं की तिथेच बसल्या बसल्या आपल्याला आपली इच्छा जी आहे ती सांगायची आहे आणि भगवान भोलेनाथांच्या कृपेने ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा म्हटला तर चालेल. मंत्र अशा पद्धतीने आहे. ओम गणगौरी शंकर अर्धांगी यथात्व शंकरप्रिया मा कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभम. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम गणगौरी शंकर अर्धांगी यथात्व शंकरप्रिया मा कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभम. तर असा मंत्र आहे तो आपल्याला जेवढ्या वेळा म्हणता येईल तेवढ्या वेळा तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. कारण कोणतीही सेवा करताना किंवा कोणताही उपाय करताना त्याच्यामध्ये जर तुम्ही थोडी सेवा केली तर तो उपाय जो आहे तो नक्कीच पूर्ण होतो. ती गोष्ट जी आहे ती नक्कीच लवकरात लवकर आपल्याला प्राप्त होते. तर अशा पद्धतीने आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. या सुपारी ज्या आहे त्या काही वेळेकरता आपल्याला तिथेच ठेवायच्या आहे. दिवसभर ठेवल्या तरी हरकत नाही. प्रदोष समयी तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. प्रदोष समयी जर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर सकाळी पूजा केल्यानंतर थोड्या वेळात गेला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर आपल्याला या 2 सुपारी ज्या आहेत त्या शिवमंदिरामध्ये घेऊन जायच्या आहेत. तुम्ही अर्धा तास ठेवा, 1 तास ठेवा, त्याच्यानंतर उचलून घेऊन गेला तरीसुद्धा चालेल. आणि तिथे शिवलिंगावरती आपल्याला काय करायचं आहे, घरून जल घेऊन जायचं आहे. या जलमध्ये थोडेसे तांदूळ तुम्ही टाकू शकता, चंदन टाकू शकता, फुलं घेऊन जाऊ शकता. भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे सर्वात प्रथम. त्याच्यानंतर तुम्ही ज्या काही गोष्टी घेऊन गेलेल्या आहात तर त्या अर्पण करा, बेलपत्र अर्पण करा, शमीपत्र अर्पण करा. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या 2 सुपारी ज्या आहेत त्या आपल्याला शिवलिंगाच्या बाजूला अर्पण करून द्यायच्या आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्या तरीसुद्धा चालेल व बाजूला ठेवल्या तरीसुद्धा चालेल.
तर आपल्याला त्या तिथे ठेवायच्या आहे आणि भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे की माझी ही ही इच्छा आहे, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी हा उपाय केलेला आहे, कृपया करून माझा हा उपाय जो आहे तो स्वीकार करा किंवा माझी जी इच्छा आहे ती स्वीकार करा आणि ती लवकरात लवकर पूर्ण करा. भगवान भोलेनाथ हे अत्यंत भोळे आहेत. त्यांना तुम्ही कोणत्याही अगदी साध्यातल्या साध्या गोष्टी जरी अर्पण केल्या, म्हणजे फक्त जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा भगवान भोलेनाथ आपल्याला आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे तुम्ही खूप सारं काही करावं किंवा खूप गोष्टी अर्पण कराव्यात अशी त्यांची इच्छा अजिबात नसते. आपल्याकडून काहीतरी सेवा व्हावी ही महत्त्वाची असते. तर या दिवशी आपल्याला हरतालिकेच्या दिवशी कोणती सेवा करता येईल किंवा कोणती सेवा आपल्याला करायची आहे, तर बघा हरतालिकेचा दिवस आहे, या दिवशी आपल्याला हरतालिकेची कथा नक्की ऐकायची आहे. कारण तुम्ही जर ही कथा ऐकाल, मग कोणताही दिवस असू द्या, म्हणजे कोणताही शुभ दिवस असू द्या, त्या दिवशी जे काही महत्त्वाचं आहे, हरतालिका आहे तर हरतालिकेची कथाही ऐकली गेली पाहिजे. सोमवार आहे तर सोमवारच्या कथा ऐका, कारण या कथांतून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी समजत असतात की नक्की काय झालं होतं, कसं झालं होतं आणि कोणती सेवा जी आहे ती आपण करायला पाहिजे. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या कथेतून आपल्याला कळत असतात. तर त्याच्यामुळे हरतालिकेची कथा जी आहे ती प्रत्येकीने ऐका. भगवान भोलेनाथांची जास्तीत जास्त सेवा करा. उद्याच्या दिवशी शिवलीलामृतचा 11वा अध्यायसुद्धा तुम्ही वाचू शकता. याने आपल्या आयुष्यातील दुःख कष्ट दूर होतात. आपण ज्या गोष्टींनी त्रासलेलो असतो तर त्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून निघून जातात. त्याला सेवा फार महत्त्वाची असते. तर मग आपण ह्या सुपारी ज्या आहे त्या तिथे ठेवलेल्या आहे, त्या तिथेच ठेवून राहून द्यायच्या आहे आणि घरी निघून यायचं आहे. घरी येताना कोणाच्याही घरी जायचं नाही किंवा काहीच नाही, कोणाशी बोलायचं नाही, काय नाही, सरळ आपल्या घरी निघून यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा सुपारीचा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.